देऊ नका थोड्यासाठी, मशीन लाईन बंद पडू देऊ नका. भिंगारे माळ्यामध्ये बघा नंबर. ओ लाईन बंद पडू देऊ नका. ही लाईन बंद पडली अलीकडची.
श्री संत बाळूमामा बघा नंबर सतरा लहू कारभारी या पालखीचे कात्रण सोहळा
वायरमॅन वायरमॅन कुठे गेलं? अरे वायरमॅन का फिरतो रे थोड्यासाठी?
चालू आहे भक्तांनो. बोला जय बाळूमामा.
बघा नंबर एक ची कात्रण सोळा तारखेला आहे भिंगारे माळ्यात नांदूर. चालू झालं का बघा. लाईन चालू करा भक्तांनो, लाईन चालू करा. सोळा तारखेला येणार की लवकर. बाळू मामाच्या एक पासून ते एकोणीस पर्यंत सेवा करायची, ठरलेली सेवा. मेवा मिळवायसाठी सेवा नको. कुणी दोन शिव्या जरी घातल्या तरी पुढे बघून जाणारा भक्त मी आहे भक्तांनो. मला कोणाचं घेणं देणं नाही. लाईटी जोडा असल्या मरकुला चालू करा. वायरमॅन कुठली लाईन बंद पडू देऊ नका. शांत मध्ये बकरी कातरा लागू देऊ नका. लावरीला कानाला लागते, रक्त थांबत नाही भक्तांनो. नाही
हॅलो. अवहार बनवूनी बाळू मामा गळ्यात पडाव, गळ्यात पडाव, बाळू मामा गळ्यात पडाव.
कवा आलाय?
अवहार बनवूनी बाळू मामा गळ्यात पडाव, गळ्यात पडाव, बाळू मामा गळ्यात पडाव. तुमच्या दरबारात आमचा पडाल पाऊल, अंगावर काटाला लागली चावल. गर्व अहंकार तुमच्या चरणी सोडाव, गर्व अहंकार तुमच्या चरणी सोडाव. अवहार बनवूनी बाळू मामा गळ्यात पडाव, गळ्यात पडाव बाळू मामा गळ्यात पडाव. भाव आणि भक्तीची वाहिली मी फुलं, सार्थक झालं मामा सार्थक झालं. भाव आणि भक्तीची वाहिली मी फुलं, सार्थक झालं मामा सार्थक झालं. नका अंत व पाहू दर्शन घडाव, नका अंत व पाहू दर्शन घडाव. अवहार बनवून बाळू मामा गळ्यात पडाव, गळ्यात पडाव बाळू मामा गळ्यात पडाव.
सेवा आहे ही अर्धा तासाची मोपून अर्ध्या तासाची सेवा आहे. नवऱ्याचं खांड आहे भक्तांनो, दमान कतरा चौकास होऊ द्या, चौकास होऊ द्या. नवरा हलते ती भक्तांनो, लागे नवराला, याची सर्वांनी नोंद घ्या. कातरकरी नवीन कातरकरी जरा तुम्ही थांबा, दुसऱ्या पालखी या मिशन चालवाय, पण आता नवराच्या खांडावर नवीन कातरकरी कातर चालवू नका.
हॅलो.
हॅलो, समर्थ झाला होते तुम्ही करा.
हॅलो,
जय बाळूमामा, जय बाळूमामा,
हॅलो, लाईन बंद पडली वायरमॅन, तुम्हाला सारखं सारखं सांगायचं नाही, लाईन बंद पडू देऊ नका कुठलीच वायरमॅन, लाईन बंद पडू देऊ नका. पकरी बघा नंबर सतरा संपले गेलाय, लोकर वायपात जाऊ नये याची नोंद घ्या भक्तांनो.
जय बाळूमामा. श्री संत बाळूमामा बघा नंबर सतरा लहूदादा लेंगरे कारभारी हे पालखीमधील मेंढी माऊलीची कात्रण अगदी मोठ्या थाटामाटात आनंदात चालू आहे. भक्तांचे तुफान गर्दी आहे भक्तांनो. ही अशी पहा, उभा राहायला जागा नाही इतकी भक्तांची गर्दी आहे. मोठ्या आनंदात सोहळा थोड्याच वेळात संपन्न होत आहे भक्तांनो.
विसरू नको मामा,
बोला जय बाळूमामा. जय बाळूमामा.
विसरू नको रे बाळू मामाला, जिजवून त्यांनी काया काया जिजवून त्यांच्या शिरावर धरली सुखाची छाया रे वेड्या.
जय बाळू,
मिळणार आहे तुला बाळू मामाची माया, मिळणार आहे तुला बाळू मामाची माया.
जय बाळू, बस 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 का, बस का.
तुझ मिळेल बंगला गाडी, शेतीवाडी मोटार गाडी.
ए धरा धरा धरा. ए ह्याला भरव भरव, तू भरव भरव.
तुझ मिळेल बंगला गाडी, शेतीवाडी मोटार गाडी.
टकूर आहे सगळे. ए हे पुढच्याला ह्याला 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 भरव, ह्याला भरव, ह्याला भरव.
बाळू मामा मिळ
बाळू मामाचा हाबडा माहित नाही.
जाणे राहू दे थोडी, जीवनामधली अमोल संधी,
घ्या बस बस का, बस का. माझ्या माग मामा आहे.
जीवनामधली संधी नको घालवू वाया.
हे धरा विडू धरा. ही चालू आहे. मोरण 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 घ्या.
काया झिजवून त्यांच्या शिरावर धरली सुखाची छाया रे वेड्या.
बघा बघताना शूटिंग चालू आहे आणि मागणं येऊन भरवलंय. मामा लगेच येऊन यांनी मामाने ह्याला भरवलं.
मिळणार आहे तुला बाळू मामाची माया, मिळणार आहे तुला बाळू मामाची माया.
बघा. जय बाळू मामा. याला म्हणायचं असतं भक्ती, भक्तीची असे भक्ती. जय बाळू मामा.
तू विचारी असता नाही केलीस त्यांची सेवा, तू विचारी असता नाही केलीस त्यांची सेवा. सेवेमध्ये जामीन होता बाळू मामा फळ देता. येळकर मामाचे बोल ध्यान गे, ये मामाचे बोल ध्यान गे, आत्मनर घालवाया. काया झिजवून त्यांच्या शिरावर धरलं सुखाची छाया रे वेड्या. मिळणार आहे तुला बाळू मामाची माया, मिळणार आहे तुला बाळू मामाची माया. विसरू नको बाळू मामांना, विसरू नको बाळू मामांना, जिजवून त्यांनी काया काया जिजवून त्यांच्या शिरावर धरून सुखाची छाया रे वेड्या. मिळणार आहे तुला बाळू मामाची माया, मिळणार आहे तुला बाळू मामाची माया.
बोला बोला बाळूमामाच्या नावाने, बाळूमामांच्या नावाने. त्या चमत्काराला सीमा नसणारे चमत्कार बाळूमामाचे भक्तांनो. आहाच म्हणता म्हणता बाळूमामाचा बघा नंबर सतरा संपूर्ण गेला.
ना हळूच येता तुम्हाला मामांची बकरी संपले गेले. मामांची बकरी म्हणजे एक उकरंड्यातला रंग आहे भक्तांनो. मामांची बकरी वारुळातनं निघालेली बकरी, समाधान मंथन केलेला भंडारा आणि तुमच्या आमच्या कपाळाला लागलेला भंडारा महान मोठा. आणि ज्याच्या अंगावरती भंडारा पडतो ते बाळूमामाचा महान मोठा भंडारा भक्तांनो. आता कातरण सोहळा झाल्यानंतर आपापल्या कात्रीत एकाच जाग्याला ठेवून कुणी कुणाची कात्री घेऊ नका भक्तांनो. कात्री डोकऱ्याच्या पोटपशी शांत रीतीनं तुमच्या कातरणीची पूजा करायची कात्रीची, आणि तीच कात्री तुमचा महाप्रसाद आरती झाल्यानंतर ती कात्री आणि आशीर्वादाचा भंडारा तुम्हाला दिल्या जाईल भक्तांनो. याची नोंद घ्या आणि बाळूमामाला लवकरात लवकर आपल्या घरापर्यंत न्या भक्तांनो. महान मोठी सेवा आहे तुमची, अनमोल सेवा. कातर करायचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे का? एक जिल्हाभर दोन जिल्हाभर.
यांच्या नावाने चांग भले.
दारू माझा तुळस रवी, दारू माझा तुळस रवी, तुळस रवी गार बघाया मामाचा संसार, बघाया मामाचा संसार. या तुळशीला घालून पाणी, या तुळशीला घालून पाणी, पाणी घालून गेली जाणी, पाणी घालून गेली जाणी. दारी माझा तुळस रवी, दारी माझा तुळस रवी, तुळस रवी कार बघाया मामाचा संसार, बघाया मामाचा संसार. या तुळदेव शेळके मशीन पशी या. तुळदेव शेळके. या तुळशीला लावून कुंकू, या तुळशीला
लावून कुंकू कुंकू लावून गेली सोकू, कुंकू लावून गेली सोकू. दारी माझा तुळस हिरवी, दारी माझा तुळस हिरवी, तुळस हिरवी दार बघाया मामाचा संसार, बघाया मामाचा संसार.
झाला थोडा
या तुळशीला लावून बुक्का, या तुळशीला लावून बुक्का, बुक्का लावून गेले तुका, बुक्का लावून गेले तुका. दारी माझा तुळस हिरवी, दारी माझा तुळस हिरवी, तुळस हिरवी दार बघाया मामाचा संसार, बघाया मामाचा संसार, बघाया मामाचा संसार.
त्यांचं झाल्यावर यांना दे.
बोला बोला
बाळूमामाच्या नावानं चांग भले,
मामाच्या श्रीमंताच्या नावाने, बोला बोला मामाच्या नागराजाच्या नावाने, बाळूमामांच्या नावाने,
चांग भले, चांग भले, चांग भले,
मरगुबाईच्या नावाने, बोला बोला बाळूमामाच्या नावाने, हे बाळूमामा.
चांग भले, चांग भले. जय बाळूमामा.
सर्व भाविभक्तांना एक कळवण्यात येते की थोड्याच वेळात आपल्या मामांचा कातरणीचा सोहळा संपन्न होतोय आणि थोड्याच वेळात कातरणीचा सोहळा संपन्न झाल्यावर कुणी साहेब मंडपच्या बाहेर जायचं नाही बरं का. एक आनंद म्हणून आपण मामांच्या इथं डीजे लावणार आहे. तर कारभाऱ्याची परवानगी काढलेली आहे. तर थोडे वेळ गुलाबी गुलाबी मामाचा फेटा ही गाणं होणार आहे. तर डीजेवर गाणं वाजणार आहे. सर्वांनी स्वतःचा आनंद स्वतः व्यक्त करायचा आहे बरं का.
खांद्यावर चांगलं डोईला पेचा, बाळाला लावलाय भंडारा, बाळाला लावलाय भंडारा, धनगन निघाले माळावर, धनगन निघाले माळावर,
निघाले माळावर की बाळू मामाच्या तळा, धन मामाच्या तळावर
तलावल बाळू मामाच्या तलावल, चलक उन्हाचं चलक झाला, मामा म्हणतोय शाळेला, हातात घुंगराची काठी वाजते, बाळू मामा तुमच्या दर्शनात मला झाली ओल, गणगण निघाले बाळू मामाच्या तलावला सनक उन्हाचा सनक जरा, हातात
काठी. त्याच्या मागे उभा राहा.
लगा सगळी गोळा होणार घाबरतय ते.
घुंगराची काठी वाजवते चुनचुन.
काय लगा घाबरतय.
हे बाळू मामा तुमच्या दर्शनात मला लय झाली ओल. हातात घुंगराची काठी वाजवते, हातात घुंगराची काठी वाजवते चुनचुन. आणि बाळू मामा तुमच्या दर्शनात मला झाली लय.
चालू राहू दे, चालू राहू दे म्हणून म्हणून.
जय बाबा.
हॅलो, बकरी संपुष्टात आली ती भक्तांनो, बकऱ्यांना लागू देऊ नका, एक महत्वाची विनंती. दुसरी विनंती अशी की आपण लोक अजिबात इकडे तिकडे जाऊ नका. मामाचा संसार त्याच्या मतानं करायचा, नका बोटानं करायचा, म्हणजे आपला संसार होतो भक्तांनो.
जय बाळूमामा, जय बाळूमामा, जय बाळू
मंडपवाला तानाजी चौकटे तुमची वाट पाहते मंडप मंडपवाले.
जय बाळूमामा, जय.
मंदिरापाशी गाड्यात ना मामांच्या, ते गाड्या साईडला काढा, चार चाकी साईडला काढा. आरतीच्या टायमाला रस्त्यावर गाड्या अजिबात नको. भक्तांना पसाई चप्पल अजिबात मंदिराकडे आणू नका, वाघरीकडे आणू नका. आपली चप्पल आपल्या मोटरसायकल पशी सोडायची. बघा नंबर सतरा आणि डीजे वाले तयारीत राहा.
मला त्या
मामा भक्त नाचणार आहे, जयघोष करणार आहे.
लावू द्या, लावू द्या ना, भंडाऱ्याला नाही म्हणाय नसतं देवाच्या दरबारात.
डीजे वाल्यांनी उपस्थित राहायचं आपलं डीजे मस्तपैकी करशील सेवा डीजे वाल्याला म्हणलाय बाळू मामा तर खाशील मेवा.
काय आहे का भंडाराना? नाही ना, असू द्या, असू द्या. अहो तुम्ही ह्यांनाच लागला, त्यांना लावा, ह्यांना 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 लावा, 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 ह्यांना लावा, देवा ह्यांना ह्यांना लावा. हा का तसा चांगला लावा, द्या अजून लावू दे त्यांना, द्या हो, द्या द्या, लावा लावा, हा लावा लावा सगळ्यांना.
मामाने सांगितलंय तसं वागायचं. भक्तानो, अनमोल सेवा दिली तुम्ही कातरकरांना मामाचा आशीर्वाद महान आहे.
असू द्या, पांडूला पाठवलं होतं, द्या करा सेवा.
मामांच्या आशीर्वादानं.
अर्पुनिया सुमना शिवगौरीच्या गणा, अर्पुनिया सुमना शिवगौरीच्या गणा, सोडून या बाहू बंधा, बाळू मामा तुम्हा वंदना, बाळू मामा तुम्हा वंदना, बाळू मामा तुम्हा वंदना, बाळू मामा तुम्हा वंदना.
अहो हा नाही की पांढरा, पांढरा नाही का नुसतं असतंय.
अर्पुनिया सुमना शिवगौरीच्या गणा, अर्पुनिया सुमना शिवगौरीच्या गणा. सोडून या बाहू वंदना, सोडून या बाहू वंदना. बाळू मामा तुम्हा वंदना,
कवाच आलाय सकाळी आलाय.
बाळू मामा तुम्हा वंदना, बाळू मामा तुम्हा वंदना, बाळू मामा तुम्हा वंदना.
बोला बोला बाळूमामाच्या नावाने, बाळूमामाच्या मेंढ्याच्या नावाने.
चांग भले चांग भले.
नाही, तुम्ही सावकाश बकरी पाडा, सावकाश बकरी कातरा बंद करा जरा, कातरून होत्या.
जय बाळूमामा. चांग भले.
थांबा थांबा, इकडे बकऱ्यांना इजा होती, थांबा जरा, एक पाच सात मिनिटं थांबा भक्तांनो.
जय बाळूमामा.
तुमचा घाम निघो. मा बोलला आज तळ बघ हालला, कळप हा पुढे पुढे चालला, देव बोलला तळ हालला, कळप बघ पुढे नदी मध्ये चालला.
जय बाळूमामा.
भक्तांनो, बाळूमामांचे नित्यम भक्त नाचणार आहे, सगळ्यांनीच आपले जयघोष करायचं आहे.
बाळूमामाच्या नावाने चांग भले. जय बाळूमामा.
मग माझ्या पण अंगात वारे भरले, नाचणार आहे का?
चांग भले.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म शिवस्वरूप आगमापूर निवासी श्री श्री सद्गुरु संत श्री बाळूमामा महाराज की
जय. बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले.
Shantilal Kolekar,
बाळूमामाच्या शेळ्या मेंढ्यांच्या नावाने चांग भले.
तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर आणि ते युट्यूब चॅनल.
जय बाळूमामा.
पाहिजे त्याचा बदलून चेक करून घ्या बरं का.
बोला
आणि एक विनंती आहे की श्री संत सद्गुरू बाळूमामा बघा नंबर सतराचे ज्या देवाच्या मिसने आहेत ती कारभाऱ्यांपाशी नेऊन द्यायचे बरं का.
लावू दे, लावू दे धरा
त्यांचे जे जोडीदार असतील त्यांच्यापाशी द्यायचं, शेखर कारभाऱ्यापाशी द्यायचं बरं का, नरड्यांपाशी.
बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भले.
तर सर्वांना विनंती आहे, जाधववाडी बांबुर्डी तिरवंडी या ग्रुपला एक विनंती आहे, आपापल्या मिसने चेक करून घ्यायच्या त्या.
बाळूमामाच्या शेळ्या मेंढ्यांच्या नावानं चांग भले. जय बाळूमामा.
तर दहा मिसनेची पानं, वीस पानं.
असं मामा बोलले भक्तांनो. मग तुमची तुम्ही ठरवा, कुणाचं काय देऊन टाका.
शाबास पट्टे. चला नाचा.
सरागी बघलेला बघ.
वागर सोडायचं आलाय, वागरीपासून जरा लांब व्हा. आलं आलं आलं. चला भक्तांनो नाचायला या. भक्तांनो डीजे पुढे, डीजे पुढे. आलं भक्तांनो डीजे पुढे जावा.
माग माग
हा कातरण सोहळा संपन्न झालेला आहे भक्तांनो. तरी हा कातरकरी भक्तांचा आनंदाचा जल्लोष सोहळा साजरा होताना दिसत आहे आपल्याला. तरी कातरकरींच्या मनातील आनंद हा साजर होताना दिसत आहे आपल्याला. चला भक्तांनो चला.
मागे सरा गेला का? मागे सरा मागे
आलं आलं.
बाहेरच पाहिजे बघ पटांगणात.
इसका देऊ ना, गोल फिरायचं गोल.
बोला बोला बाळूमामांच्या नावाने चांग भले. बाळूमामाच्या शेळ्या मेंढ्यांच्या नावाने चांग भले. जय बाळूमामा.